हाय मित्रांनो, मी पुन्हा एका ब्लॉगला सुरुवात करत आहे. खूप दिवस झाले ब्लॉग नाही बनवला, म्हणजे कमसे कम एक महिना झाला असेल ब्लॉग नाही बनवला. तर हा माझा एक नवीन ब्लॉग. जर तुम्हाला आवडला हा ब्लॉग तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर तुम्ही मित्रांनो ब्लॉगमध्ये कंटिन्यू चालू राहा.
आणि हो, तुम्हाला सांगायचं म्हणजे मला हा एरिया दिसतोय ना, हा डोंगर भाग, इथं जावायचं आहे मला. तरी पण खूपच घाबरायला वाटतंय रे. तर माझी दुसरी मोबाईल आहे ही आणि एक व्हिडिओ शूट करते एकाने मो एके मोबाईलनी. तर हा माझा जुना मोबाईल पहिला आणि जो आता शूट करतोय तो नवीन आहे. त्याला पण काहीतरी झाले असतील दोन वर्ष झाले. आणि याला हा हा आहे ना मोबाईल, याला कमसे कम एक दहा म्हणजे मी जेव्हा सहावीला शाळेत होतो ना तेव्हा घेतला आहे. आत्ता ते सहावी म्हणजे ते पाच वर्षे, दहावी परत आणि अकरावी बारावी सहा सात आणि कोरोनाचे दोन सात आठ नऊ आणि हा एक म्हणजे अकरा वर्ष झाले ह्या मोबाईलला. अद्याप तिने मला धोका नाही दिला, काही थोडासा पण खर्च नाही. तर मी आता गाणी लावतो आहे ह्या मोबाईलनी. स्पीकरचा आवाज थोडा कमी झाला रे.
तर मित्रांनो हो, मागच्या म्हणजे पहिल्या आणि पहिल्या काय तर दुसऱ्या की तिसऱ्या ब्लॉकमध्ये मी जेव्हा पाऊस पडत होता तेव्हा आलेलो, तेव्हा मी ह्या शेती दाखवल्या होत्या तुम्हाला मी. ह्या पावसाच्या कशा दिसत होते आणि आता बघा कशा दिसत होते. एकदम म्हणजे वातावरण पासोली खूपच
बोलायच्या नादामध्ये मी पण वाट टाकून नाही तिकडे आलो.
टेन्शन बस झालं बसला की जे माझे काकाचे पुढे पुढे गेले ते मला भेटतायत की नाही भेटत, हा मला थोडासा टेन्शनमध्ये मला वाटतं, मला टेन्शन असं आहे.
तरी मी त्यांना ना शोधायचा प्रयत्न कसा तरी करेन, कंटिन्यू प्रयत्न चालू ठेवेन. प्रयत्न केल्याने यश मिळतोच मिळतो नाही, बरोबर आहे की नाही? ह्याला बोर पण बघ किती पिकले बघ मित्रांनो. ही नाही पिकली बोर, पण ही मात्र जामच पिकले. एक मिनटं, ओ खूप पिकले, मी हलवतोय.
हलवायची होती रे, पण ती <laughs> एवढा मोठा मारतोय आता. या मम्मी पडली, थोडीफार पडली बस. ही एक पण दिसत नाही. बहारा ओय तुम्हीच घात का पाणी जे पिकल्यान ते चांगलं लागतात.
तर मित्रांनो, बोरं थोडीशी मी काढली आहेत. तर आता जातो इथून. वाट काय नाही तुम्हाला माझे माझे हा भेटली, त्यांचे पायांचे फुटस्टेप आहेत.
तर मी ह्याच वाटेने मी पण जाते, कार कारण ते पण कदाचित असे मला वाटतायत की ह्याच वाटेने गेलेत ते पण, मी पण जातोय. तर मित्रांनो तुम्ही आता रे कुठून जाऊ, एक इकडनी जाते आणि ही एक इकडनी जाते, तर कुठल्या वाटाने जाऊ आणि कुठल्या नाही. चला जाऊया, ह्या वाटेने जाऊया. ह्या भेटली थोडीशी चांगली वाट म्हणा भेटली. तर मी आता फॉलो करतोय त्यांच्या चप्पलच्या ठशानी. ते आता इथून गेली की इथून गेले, पण मी इथूनच जातोय. पण मित्रांनो मी तुम्हा <coughs> आमची का ना ही बोरांची झाडं खूपच आहेत, पण चालेल त्या छोटे छोटे जे कीटक असतात ना त्याला आम्ही आळ्या बोलतोय. ते साले बोर आतमधनं ते पोकळ करतायत रे, खाऊन टाकतायत सगळे बोरं. ते आम्ही टाकतोय आणि जेवढे चांगले चांगले भेटतील ना तेवढे आम्ही निवडतोय. मी पण आता तेच केलं एकट्याने. थोडेसे चांगले चांगले होते ते काढले, वरती नाही सोडलं बोरीवर. आणि एक मोठा हाताने दगड मारलेला, त्याच्याने पण थोडीफार पडली, ती पण उचलले. जिथं मला जायचं आहे ती त्या लोकेशनवर पोचलो मी आता. इथे खाली नदी आहे, इथं खाली. एकट्याला म्हणजे जंगलात फिरायला लई कठीण आहे रे. ते आता हे दोघं जण गेले, नक्की कुठं गेले असतील आणि कुठं नाही, हा मला प्रश्न थोडासा पडलाय. तर मी वाटानी न जाता आता छोटासा ओढा आहे त्याने जातोय वरती. इकडे कदाचित ना आमची गावची लोक चिंबोऱ्या शोधण्यासाठी हे बघ या शेतावर उतरतात. हे बरं वाटतंय रे. काकाचे पोरे भेटतायत की नाही. खूप दिवसांनी हा ब्लॉग बनवतोय मी. दमलो मोठमोठाल्या दगडीवर ना उड्या टाकून टाकून मी पण दमलो रे. ए मम्मी चढो चढ. पडलो. आत्ता कुठून जाऊ, रस्ता नाही. बघा पाठीमागं किती मोठी दगड आहे, पण मी जाऊ कुठून? इथून जाऊ, इथून जाऊ, तर इथून आपण इथून जाऊया. काकाचे पोरे भेटतायत की नाही ना, तर मग फिरतो एक तास. ते पण नक्की त्यांनी पण मला लोकेशन नाही दिला की इथं इथं ये. ते बोलले की जिथून जायला भेटल तिथून जाऊया. उड्या टाकत दमलो रे दमलो, खूप दमलो. आईच्या गावात मित्रांनो पहा, छोटासा धरणा धबधबा, याच्यावरती याच्यावरती पण मोठा आहे. तर तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू चालू राहा. पण मी इथं थोडासा आराम करायला थांबलो होतो, पुन्हा प्रवास चालू ठेवतोय. खाली बघा, छोटासा गिरणा तुम्हाला मी जवळ ना दाखवतोय. चला बघूया. बघा ना, याच्यावर जर माकडे तिकडे आले ना, वांडर बोलतोय ते, तर माझं काय खरं नाही. एवढ्या वर्षी दगड बिगडं लोटले तर माझा काही जीव राहील? <laughs> मी इथंच. आणि मग आई बाबा घरीच होतील मला, ते पोऱ्या गेलाच तर कुठं गेला, कुठं गेलता कुठं, ते अजून आला नाही, आईचे आई बाबा होतील. <laughs> तर मित्रांनो, मी तुम्हाला ना हा एरिया एकदम बघा, आपण त्या मोठ्या दगडीवर चढू ना. या मोठ्या दगडावर मी चढायला जातोय, पण ते नक्की चढू कुठून? चला तर मित्रांनो, इथं कोणीतरी आरती पेटवलेली पिशवी पण आहे. त्या पिशवी काय आहे बघूया. काय नाही, अच्छा असू दे. चला आपल्याला या हिच्यावर बंगला, पण इथून बंगला बंगला बंगला. मी आ मी आलो इकडने आलो मी, तर मला जायचं आहे इकडं वरती. तर मित्रांनो देखताना मला पण लय घाबरायला वाटतं रे, आता जाऊ कुठून, तीन जाऊ कुठून, मारो असं. तर इथून उरी उरी.
ये मम्मी. मित्रांनो, आयुष्यात मी पण पहिल्यांदा एकटा एवढा फिरतोय. थोडीफार एकटा आहे पण मजा येते मला पण थोडीफार, कारण एन्जॉय the special day ना. एकटाच आणि एकटाच एन्जॉय करतोय, एकटाच हसतोय फिरतोय. जिंदगी जिओ तो ऐसी जिओ दोस्तों, तो लड़कियों में क्या रखा है. जिंदगी जीना है तो ऐसे जियो जो दोस्तों कि लड़कियों में क्या रखा है. लड़की तो आती जाती रहती है, जिंदगी तो अपनी एक ही बार मिलती है. सही है ना? कंटिन्यू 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 चालू राहा. आत्ता मित्रांनो खरा इथून प्रवास, पुढं जाऊन मला वाट भेटते की नाही ते पण नाही मला माहीत, पण मी पुढं जायला घाबरतच नाही, रिक्स. तर मला थोडंसं माझ्या चेहऱ्याला घाम आलाय, तर मी तोंड धुतोय. मच्छी पण आहे. ताण पण लागलंय, पण इथं नाही, वरती पाणी पिऊ. इथून नाही जाईत, इथूनच जात आहे. हे बघ <laughs> भेटलं भेटलं. तर मित्रांनो तुम्हाला मी बारका सुक्का दाखवतोय आमचा ब्लॉक मध्ये पण. हे बघ दादा काय करतोय, <laughs> चिंबोऱ्या शोधतोय, चिंबोऱ्या भेटले आता फायनली, ते दोघं पण भेटले. आता थोडीशी खोल आहे. हा कसा वाटतंय?
मित्रांनो, हा छोटासा धबधबा आणि काही क- मागच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला धावता धावता आणि नाही धावता आला मला, सॉरी मित्रांनो. तर आता फायनली मी पोचलोय. तर खूप अ, छान छान. म्हणजे मी जेव्हा माझ्याकडं छोटा मोबाईल होता ना, म्हणजे म- मगाशी मी दाखवला बघा तो मोबाईल होता, तेव्हा पण मी आलेलो. मी तिथं बसून फोटो काढलेलो तिथं आणि तिथं पण बसलेलो फोटो काढायला. ते सगळे फोटो काढले. फोटो अद्याप आहेत माझ्याकडं, एक दोन आहेत, पण वंडा पण लय आहे हो. एक नंबर. तर मित्र, <clears throat> आता मी चाललोय घरी. आता वाजले असतील काहीतरी पावणे सहा वाजले असतील, म्हणजे पाच पन्नास झाले असतील. तर आता जातोय फायनली घरी. आता कोण राहिलो एकटाच माग, ते दोघं जण गेले पुढं. <laughs> जाऊ दे बाबा, लवकरच धावत धावत जाऊ दे, पडलो ना पाहिजे बस, आणखी काय नाही. हे बघा, चालतायत पुढं. तर इथून गेलं ते, मी पण जातोय ना इथून. इथून नाही, मी इथून जाईल वर्षी. या इथून इथं, इथून इथं, इथून इथं. ते माझे मोठे दादा आणि हे बारके.
हाय मित्रांनो, माझे नाव Jayvant Gadkhal. जर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तेवढ्या tata, bye bye, take you.